सोलापुरात खास मकर संक्रांत निमित्त दिनांक तीन जानेवारी ते पाच जानेवारीपर्यंत सलग तीन दिवस सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत जुळे सोलापुरातील गोविंदश्री मंगल कार्यालयात खास महिलांसाठी उत्सव शॉपिंग मेळाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये संक्रांतीचे वाण, आकर्षक साड्या, trendy kurti, western tops, imitation jewellery, resin art jewellery, South Indian jewellery, handmade floral jewellery इत्यादी व आयुर्वेदिक स्किन केअर आणि cosmetic, home decorate item, handbags आणि पर्स, हॉटबॅग आणि मसाजर पॅकिंग, फराळ, लाईव्ह फूड आणि मसाले, आणखी भरपूर काही यामध्ये असणार आहे. यासाठी सर्वांना मोफत प्रवेश असून लकी ड्रॉ मार्फत दोन विजेत्यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहेत. तरी सोलापुरातील जास्तीत जास्त महिलांनी या शॉपिंग उत्सव फेस्टिवलला भेट देऊन आपला आनंद द्विगुणित करावा, असे आवाहन फेस्टिवलचे आयोजक सौ अनुषा आनंद बागडी यांनी केले आहे.